नमस्कार, एक मित्र एक वृक्ष या ग्रुपमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. आता आपण उपस्थित आहोत पक्ष्यांचं ज्यूसबार प्रोजेक्ट क्रमांक 4 या ठिकाणी. व्हिडिओ करण्यापाठीमागचा मुख्य उद्देश असा होता की या ठिकाणी जे आपल्याला झाड दिसतंय ते आहे पांगारा वृक्ष. ही जी फांदी आहे आपण या ठिकाणी लावलेल्या झाडाचं कटिंग म्हणजे अतिरिक्त आलेली फांदी कट केलेली आहे आणि या ठिकाणी आपण ती खोचलेली आहे. व्यवस्थित पाण्याची सोय याला केलेली आहे आणि ही फांदी फुटलेली आहे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगण्याचा प्रयत्न करतो की पांगाऱ्याची फांदी लावल्यानंतर त्याचं ती येते आणि ती लावण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी केला पाहिजे. पांगारा वृक्ष हा उन्हाळ्यामधील पक्ष्यांना अतिशय महत्त्वपूर्ण असा वृक्ष आहे. याच्या फुलांमध्ये मोठ्या प्रमाणावरती पाणी आहे आणि उन्हाळ्यात पक्ष्यांचे ताण भागवण्यासाठी हा वृक्ष खूप उपयोगी ठरतो. या प्रोजेक्टमध्ये साधारणतः 4 ते 5 झाडं आपण या ठिकाणी पांगाऱ्याची लावलेली आहेत. म्हणजे दाखवायचं असेलच तर या ठिकाणी एक पांगारा वृक्ष आहे जो आपण या ठिकाणी लावलेला आहे. त्याचबरोबर अशा पद्धतीने आणि खरं तर ती फांदी या झाडाची आहे. खालून एक फांदी आलेली होती, जर आपण पाहिलं तर याची इथं आलेली फांदी आपण ती कट केली होती आणि ती फांदी आपण तिथं खोवून दिली होती, खोचून दिली होती आणि ती फांदी चांगली फुटलेली आहे. तर हे पांगारा वृक्ष आहे. या ठिकाणी लावतानाच काटेसावर एकत्र लावलेला आहे. असे 4-5 पांगाऱ्याचे वृक्ष या प्रोजेक्टमध्ये आहेत. तर पांगाऱ्याची फांदी लावा, फांदीपासून रोप तयार होईल, रोपांपासून झाड तयार होईल, ते झाड असंख्य पक्ष्यांना अन्नदान देईल. हे सुद्धा एक पांगाऱ्याचं वृक्ष आहे. तर या पद्धतीने एक मित्र एक वृक्ष पक्ष्यांसाठी झाडं लावत आहे. या उपक्रमामध्ये आपण सहभागी व्हा. धन्यवाद.